सगळ्यांना आज पंचवीस जानेवारी पासून पुन्हा आपण आम्हाला जानेवारी पासून आज आपण पुन्हा आम्हाला नोटीस सुरू आहे उद्या पंचवीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली एक वर्ष लागत आहे सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी असं या राज्यात कधी घडलं नसल असं मराठ्यांच्या बाबत घडलं एक वर्ष समाज रस्त्यावर झुजतोय स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोनाच्या संख्येनं झुजतोय आज सुद्धा आहे आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी पूर्ण मंडळ फुल झालंय इतक्या तकतीनं आजही मराठी आंदोलनात उभा <प्राँगा> मराठ्यांच्या प्रश्नांचे जाण मात्र सरकारला नाही हे उपोषण यासाठी सुरू आहे आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत है। मराठ्यांना सरसत कुंडी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश हा जी काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं आमची दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच्या लगेच तातडीनं काढायची आता एक वर्ष होत यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही सगळे सोयरे म्हणजे तेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुंभी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुंबी प्रमाणपत्र द्यायचे कारण ज्याची कुंबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच म्हणून आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचे कि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोट जात उपजात म्हणून आणि व्यवसाय म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे आमची मागणी शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची कक्षेपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायची वंशवळ समिती गठीत करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि वी अभ्यासक अभ्यास द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे ज्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून मुली असून सुद्धा प्रमाणपत्र दिले नाही ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची ताबडतोब द्यायचे या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आणि सलग झुजतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले ते सगळे सरसकट मागा घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही आमच्या हैदराबाद गॅजेट हे गॅजेटियर सुद्धा तात्काळ लगेच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचंय आहे सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं अंग संस्थांचं हे तातडीने लगेच्या लगेच ते लागू करायचे आहे त्याची अंमलबजावणी करायची म्हणून आजपासून पुन्हा अमरण प्रपेशन सुरू आम्ही केलंय मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही त्यांना शासकीय नोकरी सामावून घेतलेला नाही येथे तातडीनं घेण्यात यावं ही सरकारकडं आमची मागणी आहे अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत त्या काय नवीन नाहीत पूर्वीच्याच त्या मागण्या याच्यात नवीन काही नाहीये सरकारच्या इथे आहे नव्याने सांगायची गरज नाही म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्या ना त्याची तातडीने अंमलबजावणी लगेच्या लगेच आपण करा आणि या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं दुःख वाटून घ्या समजून घ्या आणि जे मराठा समाजानं अशा अपेक्षा आप आपले मुलं मोठे होण्याच्या त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली सगळ्या देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी ती सगळी साखळी सापडून त्याचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतली संत सोमनाथ सूर्यवंशी असतील वाकोडे साहेब असतील यांच्याही ज्या मागण्या त्याही सरकारनं मान्य करायला संत किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आहे आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी आमच्या मागण्या तातडीनं मार्गी काढाव्या कारण हे उपोषणाचं लोन पूर्ण राज्यभर आता पसरणार इथं आता सामूहिक उपोषण पण आता ज्याला बसायचंय त्यालाच बसा असं सांगितलेलं आहे जोर जबरदस्ती कोणाला नाही घरच्याचा विरोध असेल तर कोणीही उपोषणाला बसायचं नाही मी एकटाच खंबीर आहे तुम्ही फक्त आशीर्वाद पाठभर पाठिंबा द्यायला तरी आला आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येत असते की मला इथून पाठिंबा पक्का माहितीये मी काय पाहुणे दोन वर्ष झाले आमच्या लोक कधीच इतके माझ्या पहिल्या <ज़ीग> दिवशी येत नाही जेव्हा मी तब्येत खराब होईल तेव्हा राग आला आज पहिल्यांदीच असं घडलं पाहुणे दोन वर्षात की आंतरवालीतला मंडप पूर्ण फुल झाला म्हणून आपण सामान्य आता लोक पण भेटायला येणार आहे लोकाला भेटायला पण जागा पाहिजे त्यामुळं जे कोणी ओपोषण करते जरा एका बाजूला बसले तर नाही तर तुटी येईन द्या आपल्याला म्हणून आपणच आपली काळजी घ्यायची आणि लई मोठे जर वाढले तर आपण पलीकडं एक चार पाच एकरनीत केलंय खुशाल पटांगणाला जाऊन पडायचं तिकडं काही टेन्शन नाही इथं मात्र इथून जर इकडे बसला सगळे जे कोणी अस्थिर उपोषण करते तर ही पी एस सगळा येणाऱ्या लोकांना ते आपल्याला भेटायला येणार आहे सगळे जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कसं यायचं तुम्हाला त्याच्यामुळं इथून पलीकडं जर दे तुम्ही बसले तर ही पी एस सगळा लोकांना भेटायला येणार आहे लोक तुम्हाला आम्हाला सगळ्यांना भेटायला येणार धन्यवाद नाही सरकारकडून कसलं बोलणं नाही कसलं काहीच नाही बोलणं नाही काय नाही काय हो मुंबई सुद्धा आज मोर्चा आहे मी कालच आवाहन केलंय की ते बांधवांनी त्यामध्येही सहभागी व्हायचं आहे इथं जरी उपोषण असलं तरी संतोष बयासाठी पण ये आणि मराठा समाजासाठी पण आहे आज करोडो नेत्रांच्या न्यायाचा प्रश्न आहे आणि आपली जबाबदारी संतोष भैयाला पण न्याय मिळाला पाहिजे आणि ले करोडो लेकरांना मराठ्यांचाही न्याय मिळाला पाहिजे आरक्षण देऊ त्यामुळं ही लढाई सुरूही सुरू राहणारी कोणताही विषय माग पडणार नाही सगळे सोबत घेऊन ही उपोषण आपण करतो का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याच कारण सांग पूर्वी पूर्वी वेगळं पूर्वी वेगळं पूर्वी टाकला टाकली माझी फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे शिंदेसाहेबांड त्याला विचारून बघा ते करून देत देत मानवायत आता तुम्ही काही द्यायचे नाही का आता डाकला ढकली ढकल ढकली की हा राधा सरकार तुमचं मुख्यमंत्री तुम्ही बहुमत तुमचं आता काय लोड आहे का आता आम्हाला कळत मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष राग आकाश का नाही तुम्हाला मराठ्यांचे पोर मोठे हो द्या वाटते की नाही प्रत्यक्ष बघणार आहेत आता या उपोषणा तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभं राज्य आता बघणार म्हणजे तुमच्या पक्षातले मराठी पण बघणार आहेत आणि शेतकरी मराठी पण बोलणार आता बोलायला जागाच नाही आम्ही काय बोललो का फडणवीस साहेबाला नाही साहेब म्हणतो आम्ही त्यांना काय बोललो का बोलणार कि उपोषण वगैरे आम्ही विश्वास ठेवलाय आता समाजालाच कळून द्या जसं की आम्हाला जातीवादी म्हणते तसं लोकाला ऑटोमॅटिक कळून झोपलं जातीवादी खरे कोण काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी आता राज्यात कळालं खरे जातीवादी बोल तसं मुख्यमंत्री उकडे पडू ना आता ज्यांच्या त्यांच्या मनात जर मराठ्यांविषयी राग नाही तर देऊन टाकतील मराठ्यांना त्यांना पोर त्याला भाषण घेऊ द्यायचे नसते मरू द्यायचे नसते त्याचं भविष्याचं वाटलं होऊ द्यायचं नसते तर ती आरक्षण आणि त्यांच्या मनात जर आकष द्वेष मराठ्यांविषयी राग असत चीड असल त्यांना मराठीचे पोर मारून टाकावं वाटत असतील तर नाही देणार ते उकडं पडून जाईल त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अपमानच करायचा आहे हे लोकांकडं उघडं पडल त्यांच्यावरच आता बाजू काय करायचं पण आम्हाला खात्री आहे मला नाही वाटत ते मराठीशी बीएमआनी करतील कारण मराठ्याशिवाय अंगावर बोलाल नाही कुठशी कारण लाट नाही मोदींची लाट नाही कुठं काहीच नाही लाट होती त्या टायमाला पळले बाबा सगळे आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय केल, केल ते सत्तेत बसू शकत नाही माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं मंत्री केलं सत्ता दिली आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का नाही हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय सा त्यामुळं ते, ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरुवात करायचं आहे का नाही ते त्यांचा विषय आमचा विषय काय त्यांनी जरी आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार घोषणा केली उपोषणाची आमच्यासाठी हे महत्वाचं आहे आम्हाला कोण शत्रू मानत आहे आमच्या अंगणात कोणचा सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष काला निघालाय हे आम्हाला चित्र चित्रक्लिअर होणं गरजेचं जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासांती लक्षात येतं मग की हा दोषी तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण आमच्या लेकरांचा खरा वटोळा करणारा कोण कुणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आहे द्वेष द्वेषानं त्यांच्या विचारात विष पेरलेले ते आम्हाला याच्यातून उघडं पाडायच पाडायचे किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या आठव ते मान्य करते का नाही या उपोषणामुळे आम्हाला ते सिद्ध करायचे त्यांनी इथून मागच दखल घ्यावी का न घ्यावी हात्यांचा प्रश्न आहे त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर हो ते मोठे होते ते आमचे मोठं करायसाठी पुढे येते का नाही उद्देश क्लिअर सांगितला सतरा अठरा महिने झालं तुम्ही उपोषण करताय समाज सुद्धा तुमच्या सोबत काय वाटते सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या हाती तर लागलय नाही असं नाही नाया म्हणता येणार कालपर्वाच उदाहरण आहे ईडब्ल्यू चे काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता मला वाटतं तो, तो सुद्धा काल परवा मार्गे निघालाय याच्या आधीच एक सांगतो ज्यावेळेस आपण कुणबी एसीबीसी आणि ईडब्ल्यू यांच्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढून घेतली होती त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त ओबीसीचे लेकरं लागले होते जातीवादे नाही झाले दुसरं मुलींना मोफत शिक्षण मिळालं ते अंमलबाजी नाही कळाले आता करती या उपोषणात असं वाटतंय इशी दिशेच आरक्षण आम्हाला मान्य नाही ते टिकणार नाही पण तेही विद्यार्थ्यांना मिळाले आणि सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे दोन अडीच करोड मराठे आतापर्यंत आरक्षणात गेले आतापर्यंत हे कधीच होणार नव्हतं कधीच कधीच होणार नव्हतं एका गावात दोन तरी गदी� पोर आता सध्या लागायला लागले आताची पोझिशन कोणी एमबीबीएस ला बी एच एम एस ला कोणी कोणी पोलिस मध्ये चाललंय कोणी आरोग्य विभागात चाललंय कोणी कृषी विभागात चाललंय वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमच्या पोरं गावातून एक तरी सध्या लागायला लागले आणखीन पाच वर्षांना हे प्रचंड याच मोठं रूप दिसणार आहे की पोरं मोठे झालेले श्रीमंत झालेले आपलं घरानं उचललेलं हे ही चार पाच वर्षाच्या नंतर हे आणखीन उघडं पडणार आहे म्हणजे जास्त याला काय म्हणून त्याला हा त्याला जास्त ही होईल सध्या सुरू आहे कारण काय म्हणतात ना तो काल की रोप येत नाही तसं थोडं टप्प्या टप्प्यानं ते येत राहणार आहे त्यामुळे पायदे झाले नाही असं नाही म्हणता येणार कारण शिंदे साहेबांनी ते एकाचा अकाच नोंदी शोधी खरं आहे ते बाहेर आणलं लोकांनी दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं पण त्यांनी बी काय असं तसं दिलं नाही आम्हाला झुंजावं लागलं त्यांनी काल मागितलं लगेच दिलं असंही नाही पण केलं केलं जेणे त्याला केलंच म्हणलं पाहिजे म्हणून सगळ्या शैलीच अंमलबजावणी बाजवून राहिली ती मात्र तातडीने करावी त्यासाठी हे हो उपोषण आहे आणि आम्हाला लक्षात येऊन जाईल आमचा मारेकरी कोण नाही जास्त येणार मराठा आम्हाला पूर्ण अध्ययन येते बघ तुला उत्तर मराठी एक दोन दिवसाच्या अध्ययनात तुला मराठीच मराठी दिसणार अंतरवाली तुला उत्तर मिळणार तुला काय करायचं तू बस ना मी अर्धव थोडं तो बस जाऊ तिथून पुढे उपोषणाला जमत कमळ्या झालाय तुला बस असली विरोधी पक्ष लागत बघा राज्याला अपेक्षा पाहायची यांनी जनतेच्या पण बोलायला पाहिजे संतोष भायाच्या खुनाकडून बोललं पाहिजे गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे यांचं झालं की हेर हातात उशी यांना लोकसभेला मराठीचे लोक पाहिजेत आमदार केला मराठ्यांचे लोक पाहिजेत हे असले करी येते म्हणून यांचं साप होत येते हे मुळाशी जे संपायला लागलेत ना हे काँग्रेस संपायला हे असले आहेत हे असले येते म्हणून यांचे पक्ष संपायला लागले आणि मूळ किडी हे असल्या किडी आहेत ना ह्या बाहेर निघल्या पाहिजेत तव्हा यांचे पक्ष वाढते हे फक्त काम पुरते होते काम झालं की ढकलून देतात हे हे पुऱ्या पक्षांचे त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वटोळ करायला खरे असले जबाबदारी चार दोन जण त्यांच्या बाकी सगळे काही चांगले पण आपण नाशक पक्ष मोड त्यांचं जे द्वेष करते ने ने बर हे मराठीने द्वेषाने बरबाडलेले हे रोखते हे आता मराठ्यां मला या उपोषणातून उघड्या पाळाच्या सत्तेतले बी आणि विरोधातले या उपोषणाचा ध्येय आता चांगली गोष्ट आहे देऊन टाकाव म्हणून पोते घेऊन येतो गॅज येतं ते देऊन टाका सगळे आणि पोत्यात भरून आणतो सगळं आरक्षण चांगली गोष्ट करतो आम्ही त्यांचं बोलत नाही जर आता मंत्र्यांचं मंत्र्यांसमोर असेल बावनकुळे साहेबांचं की आम्ही सकारात्मक येत करतोच मागण्या चांगली गोष्ट बोलतो तर आम्ही त्यासाठी त्या मराठ्यांनी जसं तुम्हाला मागं डोकार घेतलं तसं पुन्हा डोकार घेऊन नसतील मला बावनकुळे साहेब लक्षात ठेवा नाही मग हे देऊन टाका ना कोणते एसीबीसी पोरांचं टक्के आलेशे नेमकं दिलं कशा जर आता कॉलेज पहिले सत्र परीक्षेचा संपलं दुसरं सुरू होत कॉलेज पोरांना फीस मागायला लागले शंभर टक्के ते दिलं कशा आता आता मग आता ते आता सुरू सुरू होईल टप्प्या नाही मी काय म्हणतो बाबा आता पहिले ते ढकला ढकल होती मुख्यमंत्री ढकलाय शिंदे साहेब मी आडीत नाही मग काहीच समान नाही फडवीस साहेबला समान मग आता आम्ही काय सुरू केलं आता कोण आहे मुख्यमंत्री तुम्ही सत्ता वर तुमची खालून हो तुमची शेत कुंकुडून बी कुंकुण खालून हो धरलं तरी तुमचं शेत मग उभारून धरलं तरी तुमचं त्याला काय अडचण नाही मग आता आम्हाला फक्त या उपोषणातून बघायचंय मराठ्यांविषयी ती त्यावेळी ढकला होती आता तुमच्या आता तुमच्या मनात मराठ्यांविषयी राग द्वेष हायका नाही तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अंगणात विष काढायचं जे तुमचं विचार आहे आम्हाला जे वाटते ते आहेत का त्याचा त्याच्यात उघडे पाडणार म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवलाय आमचं द्या मागल्या सगळं मान्य करा हरकत नाही तुम्ही नाही दिले तर मराठा समोर क्लिअर चित्र होणार आहे आणि मग पंचवीसच्या नंतर ज्यावेळेस उपोषणात आहे संपत तेव्हा तर काहीच बोलणार नाही हे उपोषण पूर्व होऊच तर पण याच्यानंतर मग लागला आपलं त्यांचा साम आता मग त्या आता कुठं ते मुख्यमंत्री आता कुठं ते आणि आपण त्यावेळेस काय म्हणायचे त्यांना करू दिलं जात नसायचं आता काय प्रॉब्लेम आहे आता सगळं तुमच्याकडेच आहे ना ते होते तर त्यांनी काय दिलं तर राहिलं तुम्ही द्यायचा भांडण खेळण्यापेक्षा शिंदे साहेबले चांगले फडणवीस साहेबले वाईट किंवा फडणवीस साहेबले चांगले, चांगले शिंदे साहेब लोक हे म्हणण्यापेक्षा त्यांनी काय दिलं तुम्ही काही द्या बघू त्या ना आम्हाला कोण कोण काय काय देते आमच्या लक्षात येणार त्यांच्या म्हणणं करायला लागलो त्यांना करायचं त्याला नाही कळायचं आडधी म्हणजे काय असतं त्यांना त्याला नाही कळणार लोकांच्या गरिबांच्या भावना काय असतात आंदोलन काय असतं उपोषण काय असतं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं था, कोणत्या नाही थांबायचं था। यांना रकरांगोळी करून घ्यायची सवय लागलेली आम्ही चाणक्य बुद्धीनं चाललेल कोणत्या टायमाला काय करायचं कोणत्या टायमाला उठाव घ्यायचं कोणत्या टायमाला समाजाच्या पत्रात काय पाडून द्यायचं समाजाला काय काय मिळवून द्यायचं आम्ही आरत्यात थांबू नाही तर सौत्यात थांबू समाजाच्या पदरात कसं पाळून द्यायचं हे माझा उद्देश असतो मी माझ्या पत्तीनं माझ्या हुशारीनं चाललो म्हणूनच कधीच न पंच्याहत्तर वर्षात मिळणार आरक्षण या बोर घरी मराठीच्या पदरात टाकलेला मला कसं चाललं मी आता हे उपशब् कसं होणार हे सगळ्यांना दिसणार सगळ्यांनी एका जागेवर इथे आंतरराष्ट्रायचं राज्यात कुठेही करायचं नाही पण काही गावं ऐकणार आहे आम्हाला रुपये आलेत ना ते म्हणतात आता आम्ही आमच्या गावातही करतो आता काय लोक उपोषण संपल्यानंतर उपोषण सांगणार तर यावेळेस काहीच नाही पण तुमच्या समक्ष सगळं दिसणारे किती कठोर तुमच्या समोर कठोर किती होत आहे ते तुमच्या समोर दाखवणार आहे यावेळेस नाही सांगणार तुम्हाला पक्के झालेले ह्यावेळेस मिळवायचं बायचंच धन्यवाद